हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food channel आणि आज आपण बघणार आहोत मार्केटमध्ये जसे वेफर्स मिळतात, बटाटा वेफर्स मिळतात, तसेच आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. मुलांना ते फारच आवडतात, तर नक्की घरी ट्राय करून बघा. चला तर मग सुरू करूया. मी इथे एक बटाटा घेतला आहे, आपण त्याची सालं काढून घेऊया. आता आपण त्याचे वेफर्स करून घेणार आहोत. अगदीच झटपट होतात. तुम्ही जर मार्केटमधून वेफर्स घेतले असतील तर तुम्हाला माहीत असेल की पाच रुपयाच्या पॅकेटमध्ये अगदी थोडेसेच वेफर्स मिळतात. असे हे तुम्ही बघू शकता आपले वेफर्स रेडी झाले आहे. आता आपण हे पाण्यामध्ये एक तासभर ठेवून देणार आहोत. एका तासानंतर तुम्ही बघू शकता आपले वेफर्स थोडेसे कडक झाले आहेत. आता आपण ते एका कापडावर पसरवून घेणार आहोत. ते पूर्णपणे कोरडे आपल्याला करून घ्यायचे आहे, त्यामध्ये बिलकुल पाणी राहता कामा नये. आता आपण ते पुसून घेऊया. थोडा वेळ सुकवल्यानंतर आपण ते पुसून घेणार आहोत, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी असेल ते सुद्धा निघून जाईल. मी ते कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की गॅस मीडियम करायचा, खूप लोही नको आणि खूप हाय नको. आता आपण त्यात वेफर्स टाकून घेऊया. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं मीठ, एक ते दोन चिमूटभर मीठ. हाय फ्लेमवर जर तुम्ही हे तळले तर ते सॉफ्ट होतात. जर तुम्ही ते मीडियम फ्लेमवर किंवा लो फ्लेमवर तळले तर ते छान क्रिस्पी होतात. आता आपण हे छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले वेफर्स छान क्रिस्पी झाले आहेत आणि त्याला कलरसुद्धा छान आला आहे. आता आपण ते काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले वेफर्स छान रेडी झाले आहे. तुम्ही जर तोडून बघितले तर त्याचे छान तुकडे होत आहेत. छान क्रिस्पी असे वेफर्स आपले रेडी झाले आहे. नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा, म्हणजे मी शेअर केलेल्या रेसिपीज तुम्हाला लगेचच मिळतील. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.